जगातील सर्वात मोठ्या झोपडपट्टीत म्हणजेच मुंबईच्या धारावीमध्ये राहणारी एक सोळा वर्षाची मुलगी आज इंटरनॅशनल मॉडेल झाली आहे. असं सांगितलं तर तुम्हाला विश्वास होईल का? पण हो, हे खरं आहे. धारावीत राहणारी सोळा वर्षाची maleesha kharwa आज जगप्रसिद्ध मॉडेल झाली आहे. आजच्या व्हिडिओमधून आपण maleeshaचा जीवनप्रवास जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. स्लम प्रिन्सेस ऑफ इंडिया या नावाने जगभरात प्रसिद्ध झालेली मुंबईची धारावीची सोळा वर्षीय maleesha kharwa आज अनेक इंटरनॅशनल ब्रँडसोबत काम करते आहे. इतकंच नाही तर अलीकडेच एका ज्वेलरीच्या मोठ्या ब्रँडची ती ब्रँड अँबॅसेडरसुद्धा झाली आहे. आपली स्वप्न मोठी असली आणि आपल्या मनात ती पूर्ण करण्याची इच्छा असली तर या जगात काहीही मिळवू शकतो हे maleeshaने सिद्ध करून दाखवलं आहे. maleeshaची ही यशस्वी गाथा सुरू झाली दोन हजार वीसमध्ये. हिरे की पारख जोहरी को ही होती है हे वाक्य हिंदीमध्ये तुम्ही अनेकदा ऐकलं असेल. याचा अर्थ असा होतो की खरा हिरा सोनारच ओळखू शकतो आणि असाच एक हिरा हॉलिवूड अभिनेता robert hoffman यांनी शोधून काढला. सिटी ऑफ ड्रीम अशी ओळख असणाऱ्या मुंबईच्या शहरातील maleesha या बारा वर्षीय मुलीचं आयुष्य रॉबर्ट हॉफमॅनमुळे पूर्णपणे बदललं. maleeshaचा धारावी ते हॉलिवूड असा प्रेरणादायी प्रवास सुरू झाला. स्टेप अप टू या हॉलिवूड पिक्चरमधील अभिनेता robert hoffman जेव्हा मुंबईमध्ये आला होता तेव्हा एका म्युझिक व्हिडिओ शूट करताना त्याने धारावीमध्ये maleeshaला पाहिले. कोविड दरम्यान जेव्हा त्याला मुंबईमध्ये राहावे लागले तेव्हा maleeshaने त्याला आपल्या स्वप्नांबद्दल सांगितले आणि सगळ्या मुलींमध्ये त्याला maleesha प्रतिभावान आणि वेगळी वाटली होती. maleeshaसोबतच्या भेटीबद्दल बोलताना robert hoffman म्हणाला होता की maleeshaला पाहिल्यानंतर मला एक वेगळीच चमक तिच्या डोळ्यामध्ये जाणवली. झोपडपट्टीच्या बाहेर उभी असणारी maleesha ही मला इतर लोकांपेक्षा पहिल्याच भेटीत वेगळी वाटली होती. तिला पाहून कोणीच नजर फिरवणार नाही असं robert hoffman यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं. maleesha जेव्हा रॉबर्ट हॉफमॅनला भेटली तेव्हा रॉबर्टनं तिच्यासाठी गो फंड मी नावाचं पेज सुरू केलं. या पेजमधून maleeshaला जगभरातून डोनेशन यायला लागले. त्यानंतर maleesha ही फेमस होण्यास सुरुवात झाली. maleesha ही सोशल मीडियावर जेव्हा फेमस झाली तेव्हा तिला दोन हॉलिवूड पिक्चरच्या सुद्धा ऑफर आल्या होत्या. तसंच तिने लिव्ह your fairy tale या शॉर्ट फिल्ममध्ये सुद्धा काम केलं आहे. maleesha ही आता एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे. तिला इंस्टाग्रामवर दोन लाख पस्तीस हजार फॉलोअर्स आहेत. maleesha वेगवेगळ्या पोस्ट सोशल मीडियावर शेअर करत असते. या पोस्ट शेअर करताना ती बऱ्याच वेळा the princess of slum या हॅशटॅगचा वापर करते. त्यामुळे ती स्लम प्रिन्सेस या नावाने सुद्धा ओळखली जात आहे. सोळा वर्षाची maleesha आता फॉरेस्ट इसेन्शियलच्या यूथ कलेक्शन या ब्रँडचा चेहरा बनली आहे. या ब्रँडच्या प्रत्येक प्रोडक्टवर maleeshaचा फोटो असतो. फॉरेस्ट इसेन्शियलने त्यांच्या नवीन कलेक्शनचा चेहरा म्हणून maleesha kharwaचा पहिला व्हिडिओ शेअर करताना म्हटलं आहे की प्रवासाच्या प्रत्येक टप्प्यावर सौंदर्य असते आणि आम्ही एक वेळी एक संस्कार करत आहोत.
maleesha जेव्हा पाच वर्षाची होती तेव्हा तिने अभिनेत्री प्रियांका चोप्रा हिच्याबरोबर फॅशन शोमध्ये रॅम्प वॉक केला होता. तेव्हाच तिने मॉडेलिंगमध्ये काहीतरी करून दाखवण्याचा निर्णय घेतला होता. पण जिथे दोन वेळचं जेवण मिळणंसुद्धा अशक्य होतं, अशा कठीण परिस्थितीमध्ये तिने पाहिलेलं स्वप्न अखेर तिच्या जिद्दीने तिने सत्यामध्ये उतरवलं. maleesha त्या प्रत्येक व्यक्तीसाठी आयडल आहे जे आज कठीण परिस्थितीशी संघर्ष करून त्यांची स्वप्न साकार करण्यासाठी लढत आहेत. संधी तुलाही मिळेल, लगेच हिरमुसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. मित्रांनो, या ओळी maleesha आणि त्या प्रत्येक व्यक्तीला डेडिकेटेड आहेत जे आपल्या आयुष्यात काहीतरी मोठं करण्याची स्वप्न बघत आहेत. हा व्हिडिओ त्यांच्यासोबत शेअर करा जे त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी परिस्थितीशी लढत आहेत. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.